आजचा दिवस महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा आहे जवळपास एकशे सहा हुतात्म्यांनी बलिदान दिल्यानंतर या महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्राची चळवळ परिपूर्ण झाली होती या बलिदानाचा त्यांच्या त्यागाचा परिणाम म्हणून आज आम्ही महाराष्ट्र दिन साजरा करतो प्रत्येक जण यामध्ये इन्व्हॉल्व्ह होता हा लढा इतक्या टोकाला त्यामध्ये प्रबोधनकार असतील अनेक मान्यवर नेते होते आणि म्हणून आज आम्हाला अभिमान आहे त्यांच्या बलिदानामुळे आज आम्हाला हा दिवस पाहायला मिळतोप्रमाणे याही वेळेस नाराजी राहायची दिसतो ही काय असते का पद्धत एक तास कार्यक्रम चालू आहे या पद्धतीची करून कार्यक्रम कोणी कसा करायचा काय करायचा हा सर्वस्वी जरी अधिकार माझा असला तरी मी सर्वांना भेटतो सर्वांना बोलवतो मी त्यांना सुद्धा बोलवलं होतं परंतु बरोबर जाणं त्यांना योग्य वाटत नसेल आजच्या दिवशी सर्वांनी एकत्रितपणे येणं हे गरजेचं असतं कोणत्याही पक्षाचा असा कोणीही असा तुम्ही माझ्या भाषणातही सांगितलं कोणत्या जाती धर्माचा असो कोणी असो आम्ही देशासाठी एक होणार लोक आहोत म्हणून त्यांनी आलं पाहिजे होतं परंतु आता त्यांना सुबुद्धी सुचतच नाही त्याला मी काय करतो तुमच्या सरकारला शंभर दिवस कोर्टात आले ते शंभर दिवस फसवणुकीचे भ्रष्टाचाराचे महाराष्ट्र उद्ध्वस्त करण्याचे वगैरे असे सगळे होते अशी टीका होते काँग्रेस करते सांगितले त्यांना ते दिसत नाही ना त्यांचे त्यांनी ते सर्व त्यांना चुकीच न दिसत कावळ झालेल्या लोकांबद्दल काय अपेक्षा करायच्या आम्ही शंभर दिवसात तुम्ही कार्यक्रम बघा प्रत्येक खात्याचा कार्यक्रम चालू आहे प्रत्येक विभाग वार आणि कोणत्याही कामामध्ये मागे आणि याचा फक्त घोषणा करणे आणि थांबणे असतला नाही तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मोदय यांचा सर्व आढावा घेत आहेत दर आठवड्याला आमच्या आढावा बैठका होत आहेत आणि म्हणून केलेल्या कामाचं आम्हाला प्रगती पुस्तक त्यांच्या समोर दाखवावं लागतं मग ते ठरवतात पास का ना पास म्हणून आम्हाला हे शंभर दिवस अत्यंत महत्वाचे आहेत आणि शंभर दिवसच नाही तर उर्वरित सर्वच दिवस आम्ही त्या झपाट्याने काम करणार आहोत एक प्रकारे त्याच्यामुळे विरोधकांनी बऱ्यापैकी आरोप करायला सुरुवात केली हर्षवर्धन आणि निषेध केला या रद्द करण्याचा अंबादास दानवे विरोध केलेला आहे काय नक्की योजना आहे त्याचा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे का अडचणीच विमा चीव सरकर चीव सरकर चीव पीक विमा विमा योजना आम्ही चालू केली भ्रष्टाचार झाला बंद केली भ्रष्टाचार झाला नेमकं झालं म्हणजे तुम्हाला पाहिजे कसं त्यांनी तो प्रस्ताव तरी द्यावा ना आम्ही शेतकऱ्याच्या हितासाठी वाटलं ते जर झालं तरी त्यांना मदत करायची सरकारची भूमिका आहे आणि म्हणून पीक विमा योजना ती का बंद केली कशामुळे केली आता जर हे त्याच्यातले दलाल असतील तर आम्हाला माहीत नाही आता याने स्वागत करायला पाहिजे होतं हेच म्हणत होतं की ते पीक विमामध्ये भ्रष्टाचार आहे आणि म्हणून आता दोन्ही साइडनी वाजवण्याचा जो प्रकार आहे तो, तो विरोधी पक्ष नेता कर विरोधी पक्षाचे सर्वच नेते करतायत म्हणून आम्ही त्यांच्याकडे लक्ष देत नाही शेतकऱ्याचं हे आम्हाला प्राधान्य पाहायचं आहे पहिले पोस्टर्स लागले एकनाथ शिंदे आपल्याला कौतुकाचे पोस्टर लागणार तर हा देशावर असं म्हणणं आहे आणि तिथे जाणं आणि काही करणं स्वतःचं कौतुक काय करून घ्यायचं हे बघा कार्यकर्त्यांनी असं काही कौतुक केलं असेल तो भाग वेगळा आहे परंतु ही घटना जी आहे ही प्रत्येक भारतीयाच्या मनाला छेद करून गेलेली आहे म्हणून एकनाथ शिंदे साहेब गेले काय बाकी नेते गेले काय बाकी मंत्री गेले काय सर्वजणांची ही जबाबदारी सामूहिक आहे म्हणून याच्यात क्रेडिट गोष्टू याला त्याला या क्रेडिटचा विषय नसतो कृपया लक्षात घ्या आपल्या भारतीयांवर अतिरेक्याने केलेला के हल्ला हा आपल्याला त्याला पलटवायचा कसा नाही आणि हिम्मत द्यायची आपल्या लोकांना हिंमत देणे आता तुम्ही पहलगाम मध्ये पाहत असाल काही लोकांची अशी धारणा होते की पहलगाम मध्ये आता लोक जाणार नाही परंतु डबल स्पीडने लोक आता पहिलगाम मध्ये द्यायला लागले म्हणजे पुन्हा मग ते सांगतात आव्हाद देतात या आम्ही आहोत इथे म्हणून आता पर्यटकाची वाढ झालेली कमी झालेले नाहीत म्हणून हे हिंमत द्यायचं काम प्रत्येक नेत्याचं असतं शिंदे साहेबांनी तीच काम केलेलं त्यांना हिंमत देण्याचं काम केलेलं आहे त्यात कोणत्याही प्रकारचं राजकारण नाही पण या दोघांमध्ये चढावळ दिसली प्रयत्न करते शिवसेना सर्वांनी केला पाहिजे भाजपने केला पाहिजे शिवसेनेने केला पाहिजे राष्ट्रवादीने केलं पाहिजे काँग्रेसने केला पाहिजे ते शिल्लक असलेल्या उभाट्याने केला पाहिजे प्रत्येकाने हा प्रयत्न केला पाहिजे ही सर्वांची जबाबदारी आहे कोणी एका पक्षाची जबाबदारी नाही आहे म्हणून कुणी केला कोणी करू नाही असा काही भाग नाही प्रत्येकाने यामध्ये आपला सहभाग दाखवला पाहिजे लंडनला गेला होता काय काय बघितलं तिकडे बाबासाहेबांच्या स्मारकाला भेट दिली एकंदरीत दौऱ्याबद्दल सांगा ते बघा लंडनला माझ्या डिपार्टमेंटचा कॉन्फरन्स होते गेल्याही वर्षी होती याही वर्षी होती त्या कॉन्फरन्सला गेलो होतो जे आपले विद्यार्थी तर शिकतात त्यांना एक तर प्रोत्साहित करणं हा एक भाग होता पुन्हा त्यांनी जे काही लेख किंवा त्यांनी जे काही सबमिशन केले त्या सबमिशनचा तो दिवस होता म्हणून तिथे जाऊन त्यांना भेटणं आणि त्याच्याबद्दलचं त्यांना काही सूचना देणं हे एक काम होतं दुसरं काम अचानक हा झालेला पुलगामचा हल्ला होता त्या भारतीय दूतावासामध्ये गेलो त्या ठिकाणी त्या सर्व भारतीयांना भेटलो निश्चित त्यांना भेटल्यानंतर त्यांनाही समाधान वाटलं अनेक जणांनी मला वैयक्तिक येऊन निमंत्रण दिलं का आमच्याकडे येऊन मराठी मंडळ आहे तिथं मराठी माणसाचं मंडळ आहे तिथे ते त्यांचे पदाधिकारी भेटले भाजपचे कार्यकर्ते भेटले सर्वजण भेटले आणि त्यांनी सगळ्यांनी संवेदना त्यांच्या व्यक्त घेतली त्या भारतीय दूतावासामध्ये लंडनच्या पार्लमेंटचे कॅबिनेट मिनिस्टर लेडीज आहेत त्या उपस्थित होत्या खासदार उपस्थित होते तिथलचा मेयर उपस्थित होते अशा सर्व मान्यवर उपस्थित होते आणि म्हणून आम्ही जाणं एक त्या भारतीयांना सुद्धा चांगलं वाटलं आणि तेवढाच एक कार्यक्रम होता ठीक आहे लंडनला गेलं म्हणजे कार्यक्रम करून घरी जाणं नसतं थोडं फिरणंही होत फिरून आम्ही वापस आलो उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेंचा था देशच लंडन झालेला आहे उद्धव ठाकरे देशात किती असतात तिथं किती असत हे त्यांचा भाग आहे मी आयुष्यात पहिल्यांदा लंडन कसं असतं ते बघितलं पर्यटना दिसले का उद्धव ठाकरे आता इथंच भेटत नाही तर लंडन मध्ये कशी भेटतील उद्धव ठाकरे तिथं सायलेंट आहे कोणी कोणाला बोलत नाही कोणी आपापल्या कामात असतं कोणी कोणाला भेटत नाही अन्न भेटणं हा कदाचित उद्धव साहेबांचा आवडता विषय असल्यामुळे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना शेतकरी भवनचा जो निर्णय होता तो फडणवीसांनी आता रद्द केला तर पुन्हा एकदा चर्चा होते की एकनाथ शिंदे फडणवीसांनी कोणताही निर्णय रद्द केलेला नाही या फक्त बातम्या आहेत त्यामध्ये आणखी सुधारणा करून ते शेतकरी भवन निश्चित बनणार आहे त्याची चिंता करू नका शासन निर्णय काढलाय शासन निर्णय काढण्याचा दुरुस्ती केली ना चांगला शेतकरी भवन निर्माण होतो महत्वाचा प्रश्न आहे काल इम्तियाज जलील म्हणजे आमखास मैदानावरती वक्तव्य बोर्डाच्या कार्यालयाचं काम सुरू होतं ते बंद पाडायला तिथे गेले त्यांनी अधिकाऱ्यांना दमदाटी केली तुम्हाला नागरिक करून मैदानावर खड्डे खंड त्यात तुम्हाला पुरीन वगैरे हो अशा स्वरूपाच्या धमक्यात आणि तिथं जाऊन ते कामही बंद पाडले सरकार केलं गाडवायच्या असंही असं बोलले सरकारला सरकार केलं गाठवाच्या असंही बोलले शब्द नाही बाबा इमतियाज जलीलला त्याला प्रत्येक सांगा आवाज जास्त चढवायचा नाही हा देश देशामध्ये बाकीच्या भाषेमध्ये जर तुम्ही बोलत असाल ना तर तुमची सुद्धा व्यवस्था केली जाईल सरकारबद्दल किंवा इतर बद्दल बोलण्याचा अधिकार सुद्धा नैतिक त्यांना नाहीये जे झकमारी तुम्ही केलीत ना जे खड्डे तुम्ही खोदलेत ना त्यात तुम्हाला पुरायचा वेळ आलेली आहे म्हणून नादा लागू नका चांगल्या कामाच्या आडी येऊ नका सहकार्य करता येत नसेल तर गपचुप घरी बसाल लोकांनी तुम्हाला घरी लो बसवण्यासाठी तसा निवांत टाइम दिलेला आहे त्याचा आरोप असा आहे की आमकाचे मैदान खेळासाठीच आहे तेवढे एकमेव मैदान तिथं स्टेडियम उभारायचं तर तिथं तीन तीन ऑफिसेस उभारले जातात त्यामुळे खेळाडूंना किंवा तरुणांना जो वाव मिळतोय त्याच्यावरती स्टेडियमची जागा तिथं अबाधित आहे व्यवस्थित तिथं जागा आहे जी बाकी जागा आहे त्या ठिकाणी खाल्याला यासाठी स्थापन करायचं लोकांची अडचण येते बाकी काही काल भारतीय जनगणनेचा बिल पास झालेला आहे त्यावर तुमची चांगली गोष्ट एकदा कळायला तर पाहिजे ना सर्व जाती धर्माच्या लोकांच्या बद्दलचं जे काही मदत दोमत विरोधक आहे विरोधवास जो आहे तो एकदा क्लिअर होईल सर्वांना कळेल जातीनिया जरी झाली जाती। तरी लक्षात येईल लक्षा की आपल्याला रिझर्वेशन देताना किंवा कुणाला सवलती देताना किंवा काही करताना काय काय अडचण येतात तर त्याच्याबद्दल थोडं सपोर्टिंग राहील म्हणून जातीगणना झालं होणं योग्य तुम्ही कुठल्या जरांगीच्या आंदोलनाला आम्ही जेवढं सहकार्य केलं आंदोलनाच्या माध्यमातून जे काही रिझर्वेशन दिलं एकनाथ शिंदे साहेब होते त्यांनी सर्टिफिकेट जे दिले ते फक्त तर यश आहे हे आम्ही आजही मान्य करतो म्हणून त्यांचं आंदोलन आता पुन्हा केलेली निश्चित सरकारची दखल घेईल आणि त्यांना चांगलं सहकार्य करण्याची भूमिकेत असं म्हणणार आता पूर्ण मागण्या नाही मान्य तर थोडं खोटाल ना थोडंसं ऐकून द्याव करायला सहन करा नरेंद्र मोदी आज मुंबईच्या दौऱ्यावरती आणि मनोरंजन शिखर परिषदेचं त्यांच्या हस्ते उद्घाटन आनंदाची गोष्ट साहेब हे महिन्यातून दोन महिन्यापर्यंत महाराष्ट्रात येत असतात हे महाराष्ट्रासाठी चांगली गोष्ट आहे महाराष्ट्रामध्ये एवढी गुंतवणूक होते त्यामुळं त्यांनाही वाटतं की महाराष्ट्र हा प्रगत होत चाललेला आहे त्यांना सहकार्य करावं म्हणून मोदी साहेब असतील अमित शहा साहेब असतील किंवा इतर नेते जे असतात ते महाराष्ट्राकडे लक्ष ठेवून असतात आणि आम्ही त्याच गतीने काम करतो जितेंद्र आव्हाडांचं म्हणणं आहे की जात या जनगणनेची जे काही सध्या सुरुवात झाली नाही तर मागणी विरोधकांनी केली होती त्यामुळे हे विरोधकांच्या लढ्यात आली आम्ही त्यांचा सत्कार करू तुमची मागणी पण पुरे आम्ही केली पासष्ट वर्ष तुम्ही जे काय बसले होते ते जे कोण जमलं नाही ते या सरकारने केलं म्हणून आमचं अभिनंदन करण्यापेक्षा आम्ही त्यांचं अभिनंदन करतो शहाजी बापू आहेत की आलो असतो तर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री प्रत्येकाचे वेगळे वेगळे मत असतात कदाचित त्यांना असं वाटतंय आणि एखाद्या नेत्यांबद्दल चांगलं मत व्यक्त करणे काही गैरपण नाही दुसरं बावनकुळे असं म्हणाले की प्रत्येकाला स्वतःचा पक्ष चालवण्याचा अधिकार आहे त्यामुळे राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले तर आम्ही स्वागत आम्ही स्वागत करणार आहोत ते एकत्र येणार नाही माहिती असून सुद्धा आम्ही त्यांचं स्वागत करणार आहोत ते कधीच एकत्र येणार नाही तुम्ही काही करा तुम्ही किती बातम्या चालवा पण स्वागत आहे पण त्यांचं स्वागतच आहे शरद पवार आणि अजित पवार एकत्र येण्याबाबत जो निर्णय घेते तो आम्हाला मान्य असेल असे अनेक आमदार आन, आहेत ते एकत्र येईल त्यांचं सांगता येत नाही ते येऊ शकतात हे उबाठाचं आणि मनसेचं तसं नाही येतच ते कधी एकत्र येऊ शकतात कधी एक होऊ शकतात त्याबद्दल आता भाष्य करणं चुकीचं ठरेल पण शरद पवार कधी कोणती कांडी कुठं फिरवायची हे त्यांना नक्की माहिती उबाठाला कसं डुबवायचं आणि आपण कसं वर यायचं हे शरद पवारची नीती राहिलेली ओके चला थँक्यू 对。